नमस्कार. आज या ठिकाणी सुप्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं त्यांच्या सत्काराचं आयोजन ECE India फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. या अमृत महोत्सवी सत्कारानिमित्त डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांना संस्थेच्या वतीने मानपत्र अर्पण करण्यात येत आहे. या मानपत्राचं लेखन सुप्रसिद्ध वक्ते आणि लेखक डॉक्टर किशोर फुले यांनी केलं असून व्यासपीठाच्या अनुमतीने मी प्राध्यापक रसिका वडवेकर वानखडे त्याचं अभिवाचन आपल्यासमोर करते आहे. ECE India Foundation, Amravati. Doctor Prakash Baba Amte Amrit Mahotsav मानपत्र. आदरणीय प्रकाशजी, कर्मयोगी गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज आणि सेवा महर्षी डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन व शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या अंबानगरीत आपल्या अमृत महोत्सवानिमित्त आपले अभिष्ट चिंतन करताना आम्ही धन्यतेची अनुभूती घेत आहोत. उजाड माळरानावर आनंदवन फुलवणाऱ्या बाबांच्या सेवा कार्याचा वसा आणि वारसा आपण घेतला. समाज, सत्ता आणि संपत्तीच्या आवर्तात सापडला असताना तिसऱ्या पिढीनेही निस्पृह सेवेचे असिधारा व्रत स्वीकारावे ही बाब समाजाला आश्वस्त करणारी आहे. सेवाव्रती प्रकाशजी, आपल्या ऐन तारुण्यात 1973 साली हेमलकसाच्या निबिड अरण्यात गोंडमाडियांच्या आरोग्य सेवेचे व्रत आपण स्वीकारले. त्याला आज 5 दशकं पूर्ण झालीत. पशुतुल्य जीवन जगणाऱ्या आदिवासींना आरोग्य, शिक्षण, नागरी सुविधा तर आपण उपलब्ध करून दिल्याच, पण त्यांना जीवनदृष्टीही दिली. भरकटलेल्या तरुणाईला दिशा दिली. रंजल्या गांजल्यांच्या वेदनेलाच आपण वेदस्वरूप मानले. श्रमसंस्कार छावणीतून नागरी भागातील युवांना उपेक्षितांच्या वेदनांची जाणीव करून दिली. लोकबिरादरी प्रकल्प ही लोकचळवळ झाली. त्यातून प्रकाशाची अनेक बेटं निर्माण झाली आहेत. करुणेला जात पंथाच्याच काय, पण कुठल्याच वेष्टनात बांधता येत नाही. वन्य प्राण्यांमधील संवेदनाही निर्व्याज प्रेमाने जागवता येते हे आपण कृतीतून सिद्ध केले.
अमृतमय प्रकाशजी, आपल्या अमृत कार्यातून अनेक प्रकाश वाटा निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे आपला अमृत महोत्सव हा केवळ आपला व्यक्तिगत न राहता तो समग्र सेवा जीवनाचा आहे, अनेक प्रकाश वाटांचा आहे. सहधर्मचारिणी असणे आणि सहधर्मचारिणी होणे काय असते याचा वस्तुपाठच डॉक्टर मंदाताईंनी घालून दिला आहे. प्रकाशाची सावली म्हणजे डॉक्टर मंदाताई. त्यांच्याही प्रती आम्ही कृतज्ञ आहोत. प्रकाशजी, सुप्रतिष्ठित रमन मॅगसेसे पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी आपण अलंकृत आहात. पण कॅन्सर सारख्या दुर्धर रोगातून मुक्त होऊन ज्यावेळी आपण हेमलकस्यात परतला, त्यावेळी आपला देव देव्हाऱ्यात परतल्याचे जे आनंदाश्रू गरीब आदिवासींच्या डोळ्यात तरळले, त्या पुरस्काराला मात्र तोड नाही. आपल्या अमृत महोत्सवाच्या पर्वावर हे मानपत्र त्याच कृतज्ञता भावाने आम्ही आपणास अर्पण करीत आहोत. आपण त्याचा स्वीकार करावा ही नम्र प्रार्थना. धन्यवाद.